उन्हाचा तडाखा आणि अवकाळी पावसामुळे फळभाज्या आणि पालेभाज्यांच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या महिनाभरापासून सातत्याने भाज्यांची दरवाढ सुरू आहे. Nashik बाजार समितीमध्ये कोथिंबिरीचा दर जुडीला शंभर रुपयांवर गेलाय. तर आपण पाहतो या क्षणाची महत्त्वाची बातमी. उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आणि अवकाळी पावसामुळे फळभाज्या आणि पालेभाज्यांच्या दरामध्ये आता पुन्हा एकदा वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने भाज्यांची दरवाढ सुरू असल्याचं आपण पाहतोय. तर बाजार समितीमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
अवकाळी पाऊस आणि उन्हाच्या तडाख्याने भाजीपाल्याचे भाव जे आहेत ते गगनाला भिडलेले आहेत. मी Nashik च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे आणि इथे जर बघितलं तर भाजीपाला घेण्यासाठी सामान्य नागरिक जे आहेत ते इथे घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र भाजीपाल्याचे जे दर आहेत ते गगनाला भिडल्यामुळे खिशाला झळ अस-, ब-, पडल्याची भावना जी आहे ती गृहिणीकडून व्यक्त केली जाते आहे. Nashik च्या, अ, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल, अ, आवक जी आहे भाजीपाल्यांची, अ, कमी झाल्यामुळे हे, हे दर जे आहेत ते वाढल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर कोथिंबीर आहे ती सत्तर ते शंभर रुपयापर्यंत प्रति जुडी, अ, इतक्या भावाने विकल्या गेल्याने खरं तर, अ, मार्केट कमिटीमध्ये जे आहेत ते जर चर्चेला उधाण आलं आहे. त्याचबरोबर जे एक, अ, मिरची असेल किंवा, अ, इतर पालेभाज्या असेल त्या देखील मोठ्या प्रमाणात मागल्या गेलेल्या आहेत. मिरची, अ, जी सर्वसामान्य माणसाच्या घरात, अ, अ, प्रत्येक, अ, भाजीपाल्याला भाजी करताना लागत असेल ती देखील मोठ्या प्रमाणात वाढले. तब्बल सव्वाशे रुपयेपेक्षा जास्त, अ, किलोने ह्या, या दरात, दरात वाढ झालेली आहे. यामुळे जे गृहिणी आहेत त्यांच्या, अ, खिशाला जे आहे झळ मिळ-, ब-, बसलेली आहे. त्याचबरोबर, अ, जी ब-, भाजीपाला महाग झाल्यामुळे, अ, न-, गृहिणींचे जे आहेत ते बजेट को-, कोडमल्याला आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee चोवीस तास, Nashik.
Zee twenty-four Taas.